नमस्कार लेखणी शास्त्र न्यूज मध्ये आपण सर्व रसिक प्रेक्षक बांधवांचे स्वागत खामखेडा मुक्तायनगर तालुक्यातील खामखेडा पुलावरील आंदोलक शेतकऱ्यांना पोलिसांनी स्थानबद्ध केले इंदोर हैदराबाद सातशे त्रेपन्न एल या रस्त्यासाठी भूसंपादन केलेल्या जमिनीची योग्य मोबदला मिळावा यासाठी तीन ते साडेतीन महिन्यापासून शेतकरी शांततेच्या मार्गाने आंदोलन करीत असताना आज रोजी पोलिसांनी त्यांना स्थानबद्ध केले आहे बघत राहा लेखणी शास्त्र न्यूज खानदेश विभागीय संपादक अतिक खान यांची रिपोर्टिंग जय हिंद जय संविधान आणि त्यांनी जे काही आश्वासन दिलं आहे त्याप्रमाणे पुढची कारवाई आहे ते वरिष्ठ महसूलचे वरिष्ठ अधिकारी आणि वरिष्ठ स्तरावरती चालू राहील तुमचं जे काही म्हणणं आहे ते आता शांततापूर्ण मार्गाने वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या पर्यंत पुढून पुढचं करा चालू हे आता आहे इथून पुढे आता हे काम चालू होईल ठीक आहे त्याच्यामुळं आता तुम्हाला जर बसायचं असेल तर शांततापूर्ण रीतीनं माझी विनंती आहे सगळ्यांना गाडीत बसा मी तुम्हाला डिटेन करणार आहे लेखी दिला नाही हे मलाही माहिती आहे ठीक आहे परंतु तुमची ज्या जा पद्धतीने मीटिंग झालेली आहे ज्या वरिष्ठ लेवलला हे तुम्हाला माहिती आहे हो मला आता ते सांगितलं प्रशासनाच्या पोलीस प्रशासना वतीने शेतकऱ्यांना तिथून उचलून आणणे म्हणजे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न आहे छोटी घटनात्मक मार्गाने शेतकरी तीन महिन्यापासून गेल्या तीन महिन्यापासून सगळे व्यापारी वर्गातले सगळेच शेतकरी असतील मजूर वर्गातले सगळे शेतकरी तीन महिन्यापासून कायम ठिया देऊन तिथून काम बंद करण्याचा प्रयत्न त्यांच्या योग्य मोबदला मिळावा म्हणून आहे सरकारच्या प्रोजेक्टला उरत नाही पण त्यांना योग्य मोबदला मिळाला पाहिजे झाडी त्याने अनेक दरबाराचे जाऊन दरवाजे टोकले पण त्यांना त्या पद्धतीमध्ये त्याचं उत्तर काही आलं नाही म्हणून ते आंदोलन करतात त्यांच्या आंदोलनात आम्ही पण सहभागी आता त्यांचं पी आय साहेब जाऊन त्यांना तिथून रिटर्न करून आणलं मी इथे आलो भाजपाचे आमचे अध्यक्ष पण इथे आले राष्ट्रवादीचे अध्यक्ष पण इथे आहे आमचे पण तालुक आमचे प्रमुख पण आहे सगळे पदाधिकारी पण शिवसेनेचे आहे आम्ही शिवसेना भाजपा म्हणून शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहायला आम्ही हंड्रेड पर्सेंट कालही बांधील होतो आजही बांधील उद्याही बांधित होतो अशा पद्धतीत कोणी काय करत असेल तर उद्यापासून या आंदोलनामध्ये आम्ही पण पक्ष म्हणून सहभागी होऊ शेवटी प्रशासनाने प्रचलित कायद्याप्रमाणे दर देताना शेतकऱ्यांचा विचार करून दर दिला पाहिजे मला असं वाटतं शेतकऱ्यांना दोन हजार तेरा मध्ये तीन हजार दोनशे रुपये स्क्वेअर मीटर प्रमाणे दर मिळतात आणि आता दोन हजार पंचवीस मध्ये गेल्या बारा वर्षाच्या नंतर दर वाढले पाहिजे कमी झाले पाहिजे दर कमी झालेले दोनशे अठ्ठ्याण्णव रुपये मीटर प्रमाणे दोनशे ऐंशी रुपये स्क्वेअर मीटर प्रमाणे दर, दर देताना किमान ज्या प्रशासनाने किंवा ज्यांनी काय केलं त्यांना ही गोष्ट लक्षात आली पाहिजे की शेतकऱ्या अन्याय आणि शेतकर अन्याय शेतकरी अन्यायाच्या विरोधामध्ये पेटून उठणारा मराठी माणूस आहे त्याच्यामुळे यांच्यासोबत आम्ही आहे आणि उद्याच आंदोलनाची दिशा ठरवू आणि उद्या आणखी चांगल्या पद्धतीने आंदोलन आम्ही सगळेच पक्ष मिळून शेतकऱ्यांच्या पाठीशी गंभीर उभे करून आंदोलन करू